पुण्यामध्ये Shaniwar Wada जे एक ऐतिहासिक स्थळ आहे, या ठिकाणी काही मुस्लिम लोकांनी नमाज पठण केलं आणि त्यावरून एक नवीन वादाला ठिणगी पडली आहे. भाजपचे खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या मते जे ऐतिहासिक स्थळ आहे त्या ठिकाणी कोणत्याही धर्माचे प्रार्थना करण्याची ती जागा नाही आहे. त्यामुळे त्यांनी काल ह्या ठिकाणी जाऊन गोंधळ घातला आणि ज्या ठिकाणी या मुस्लिम धर्माच्या लोकांनी प्रार्थना केली होती शनिवार वाड्यामध्ये, त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडून त्याचं शुद्धीकरण केलं. तसंच शनिवार वाड्याबाहेरील जी एक मजार आहे ती मजार पुढील 8 दिवसात आम्ही पाडणार असं ह्या वेळेस हिंदू संघटना ज्या होत्या त्यांनी घोषणा केली आणि त्यानंतर आता शनिवार वाड्याच्या अवतीभोवती खूपच तणावपूर्ण वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर अनेक आरोप प्रत्यारोप होत आहेत. विरोधकांकडून असं बोललं जात आहे की मेधाताई कुलकर्णी हे जाणूनपूर्वक अशा वाद निर्माण करत आहे, पालिका निवडणुकीच्या तोंडावर हिंदू मुस्लिम तिढा निर्माण करत आहे. त्याचबरोबर अनेकांनी समर्थनही केलं मेघाताईंचं. त्यांचं म्हणणं आहे की ऐतिहासिक ठिकाणी कोणीच कोणत्या धर्माची प्रार्थना केली नाही पाहिजे. त्याचबरोबर जर हिंदू धर्माची लोक उद्या ताजमहलमध्ये जाऊन प्रार्थना करायला लागले हिंदू धर्माच्या तर ते चालेल का? गायत्री मंत्र म्हणायला लागले ताजमहल किंवा जे संभाजीनगरमध्ये बीबी का मकबरा आहे त्या ठिकाणी, तर ते मुस्लिम धर्माला चालेल का? असाही प्रश्न अनेकांनी उपस्थित केला. त्यामुळे मेधाताई कुलकर्णी यांची भूमिका योग्य आहे की अयोग्य आहे यावर दोन वेगवेगळे मत प्रवाह आहे. आणि तुमचं मत काय आहे की मेघाताई यांनी जो हा मुद्दा पेटवला आहे तो बरोबर आहे की चुकीचा आहे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.